नमस्कार, Aapla Maharashtra Digital तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मनोवेध कार्यक्रमामध्ये मी ॲडव्होकेट मनोज वैद्य. आपण आज चर्चा करणार आहोत विधान परिषदेच्या निवडणुका आणि उद्धव ठाकरे यांचं जे काही यश आहे आणि त्यांची जी काही कुटील नीती आहे त्याच्याबद्दल आपण या भागामध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ या दोन मधनं शिवसेनेने चांगला विजय मिळवला. त्याच्यानंतर विधान परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मिलिंद नार्वेकर यांनी सुद्धा त्यांचं मताधिक्य काही नसताना सुद्धा त्यांनी यश संपादन केलं. तर ह्या मागचं जी काही कारणमीमांसा आहे आणि त्याच्यातनं नेमकं उद्धव ठाकरे यांनी काय साध्य केलं, महाविकास आघाडीचं जे काही गणित आहे, त्याच्यानंतर महायुतीला कसा शह दिला, या सगळ्यावरती आपण या व्हिडिओमधनं चर्चा करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपण पहिल्या भागामध्ये साधारणपणे पहिल्या पूर्वार्धात आपण एक चर्चा अशी घेऊया की अनिल परब हे निवडून आले आणि ज मो अभ्यंकर हे निवडून आले. या दोन उमेदवारांविषयी थोडीशी चर्चा आपण करूया की अनिल परब हे मुंबई महानगरपालिका क्षेत्रातलं शिवसेनेची थिंक टँक आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांना जी काय ॲडवाइस मुंबई महानगरपालिकेचा डेटा आहे त्याच्यामध्ये कुठल्या वार्डात कशी परिस्थिती आहे किंवा काय एकूणच रणनीती, आणि दुसरी एक भूमिका अनिल परब निभावत असतात ते विधान परिषदेमध्ये. अंबादास दानवे जरी विधान परिषदेत विरोधी पक्ष नेते असले तरी शिवसेनेचं जे काही रणनीती आखण्याचं काम असतं ते अनिल परब हे करत असतात. आणि त्याचा परिणाम असा झाला की अनिल परब यांच्या मागे ईडी वगैरे लागले हे तर तुम्हाला कल्पनाच आहे. पण अनिल परब सुद्धा किती मुत्सद्दी आहेत हे तुम्हाला लक्षात येईल की ते चांगले चांगले नेते तुरुंगात गेले पण अनिल परब काही सापडले नाही. त्यांचे जे भागीदार आहेत सदानंद कदम आहेत तर ते त्या साई रिसॉर्टच्या संदर्भात त्यांना अडकवता आलं, पण अनिल परब बिलकुल अडकले नाही. तर तुम्ही हे लक्षात घ्या की त्यांचं माइंड अनिल परबचं हे इंटेलिजंट आहे, ते ॲडव्होकेट आहेत म्हणून नाही सांगत आहे मी ॲडव्होकेट आहेत म्हणून, परंतु ते खूप छान असं मांडणी करत असतात. विधान परिषदेची त्यांची भाषणं जर तुम्ही पाहिली तर ते विरोधकांना खूप असं उपरोधिक बोलतात, त्यांच्यावर टीका करतात, परंतु त्याच वेळेला ते त्या सभापती असतील, नीलम गोऱ्हे असतील, विरोधी पक्षाच्या वतीने जे बोलायचं असतं ते बोलत असतात. सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने हाताळायचं, हे सगळं अनिल परब यांचं कसब, त्यांचं नियंत्रण स्वतःवरती खूप असतं. आणि अशा रीतीने अनिल परब रिटायर्ड सेवानिवृत्त झाले ह्या विधान परिषदेतनं आणि लगेच पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागली आणि अनिल परबांनी ती निवडणूक लढवली. साहजिकच खूप मोठ्या प्रमाणात सरकारने प्रयत्न केले, म्हणजे शेवटच्या टप्प्यात दहा हजार मतं रद्द केली अनिल परबांची. त्याच्यानंतर कोट्यावधी रुपये खर्च केला गेला निवडणुकीमध्ये, म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांचे दोघांचे उमेदवार उभे होते, त्यांनी सगळ्यांनी पैसे खर्च केला, म्हणजे अजितदादा पवारांचा पण उमेदवार उभे होते, तर ह्या सगळ्यांनी खर्च केले, खूप पैसे अफाट खर्च केले, परंतु त्या सगळ्यांना मात देऊन अनिल परब, कारण का अनिल परब ना राजकारणातनं उठवण्यासाठी प्रयत्न साहजिकच झाला, कारण का उद्धव ठाकरे यांचे सगळ्यात जवळचे असलेले आणि ते विधानसभे विधानसभे म्हणजे विधान परिषदेमध्ये जर जाणार असतील तर ते सत्ताधारी पक्षाला नकोच होते, परंतु सगळ्यांच्या ज्या काही रणनीती होत्या त्या सगळ्यांना मात देत उद्धव ठाकरे यांचा विश्वास त्यांनी सार्थ केला आणि खूप चांगला मताधिक्याने अनिल परब निवडून आले. त्याच्यानंतर ते विधान परिषदेत शपथ घेतल्यानंतर सगळ्यात मोठं त्यांचं जर योगदान पाहिलं तर अंबादास दानवे यांना निलंबित केलं होतं, परंतु त्यांनी ते मुत्सद्दीपणाने ते प्रकरण हाताळलं आणि जे पाच दिवसाचं निलंबन होतं ते कमी दिवसावरती करून अंबादास दानवे यांना शेवटच्या टप्प्यामध्ये पुन्हा आणून विरोधी पक्ष नेता म्हणून विधान परिषदेचा त्यांनी तिथे सभागृहामध्ये आणलं. तर हे काम अनिल परब यांना खूप छान केलं. तसंच जमो अभ्यंकर हे सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी होते, कपिल पाटील शिक्षक मतदारसंघातनं, हे कपिल पाटील मुंबईचे आहेत, तर ते आमदार होते, त्यांनी दुसरा स्वतःचा उमेदवार शरद मोरे म्हणून उभे केले, तसंच काही नाव होतं, परंतु त्यांचा पण खूप चांगला पकड होती. परंतु आणि त्यांनी कपिल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना आवाहन पण केलं की आम्हाला पाठिंबा द्या म्हणून, पण उद्धव ठाकरे यांनी जी काही रणनीती आखली होती तर कोणाला वाटलं नव्हतं. जमो अभ्यंकराचं वय साधारणपणे मला वाटतं त्र्याहत्तर वर्ष वगैरे, म्हणजे हा सिनियर सिटीजन असलेले जमो अभ्यंकर हे शिक्षक मतदारसंघामध्ये पण खूप पैसे खर्च होतात, म्हणजे अक्षरशः शिक्षक असतात ना रांगा लावून पाच पाच हजार रुपये मताचे घेतात, म्हणजे अशी निशाणी लावलेली असतात ती दाखवतात आणि पाच हजार रुपये घेतात, म्हणजे असा हा अनुभव हल्ली शिक्षक मतदारसंघामध्ये येतात. त्यांचे बोगस नावाची पण मत नोंदणी होते. हे सगळं हल्ली शिक्षक मतदारसंघामध्ये जे आपल्याला आदर्श वगैरे शिकवतात ना, संस्कार वगैरे मुलांवरती, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे अक्षरशः चाळीस चाळीस कोटी रुपये शिक्षक आमदार होण्यासाठी लागतात. तर अशा परिस्थितीमध्ये जमो अभ्यंकर हे तिथे सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली आणि पैशाचा महापूर होता तरी सुद्धा ते निवडून आणले. हे कसं आहे शिवसेनेचं मुंबईमधली जी संघटनात्मक बांधणी आहे, त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे आता व्यूहरचना करण्याची, आखणी करण्याची जी कला आहे त्या सेनेच्या मंडळींकडे, ती खरोखर कौतुकास्पद आहे आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. एकूणच हे दोन माणसं निवडून आले, त्यातले अनिल परब हे खूप उपयुक्त असे मुत्सद्दी विधान परिषदेमुळे आल्यामुळे साहजिकच त्यांचं संपूर्ण विधान भवनामध्ये एक प्रकारचं वावर राहील, त्याच्यामुळे एक प्रकारचं नियंत्रण म्हणजे उद्धव ठाकरे यांचा जो भार आहे तो एक विश्वासू माणूस म्हणून ते तिकडे काम करू शकतील. सगळ्यात अनिल परब यांनी जे किरीट सोमय्याचं प्रकरण हाताळलं त्याच्यामध्ये पण ते जे काही व्हिडिओ व्हायरल झाला होता किरीट सोमय्याचा, त्याच्यामध्ये पण काही त्यांच्याशी संबंधित आहे असं लोकांचं म्हणणं होतं. तर हे सगळं करून सुद्धा ते अनिल परब हे खूप असे कशात पण सापडत नाही, म्हणजे थोडक्यात ते तेल लावलेले आताच्या काळातले पैलवान आहेत मुंबईचे असे म्हणायला काही हरकत नाही. तसंच दुसरी जी निवडणूक झाली विधान परिषदेची त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर हे त्यांचे स्वीय सहाय्यक होते, ते आता शिवसेनेचे सचिव आहेत आणि त्यांना उमेदवारी दिली अचानकपणे आणि एक एक्स्ट्रा जास्तीचा उमेदवार दिला. खरं तो नसता दिला तर शेका पक्षाचे जयंत पाटील आणि हे सगळं असं सुटून विषय संपला असता, परंतु उद्धव ठाकरे यांनी रिस्क घेतली. कारण का उद्धव ठाकरेंचा पराभव झाला ना तर त्याच्यावरती फार चर्चा होते, खूप लिहिलं जातं, सगळे जे काय त्यांच्या विरोधातले असतात ते एकदम म्हणजे जोरजोरात त्याचं असं काय करतात की उद्धव ठाकरे आता संपलेच म्हणून. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरेंना यश मिळवणं खूप गरजेचं असतं आणि उद्धव ठाकरे संपता संपत नाही अशी परिस्थिती असताना उद्धव ठाकरेंनी ही एक मोठी रिस्क घेतली आणि मिलिंद नार्वेकर स्वतःचा एक विश्वासू मोहरा उतरवला. मिलिंद नार्वेकर सुद्धा एक असं व्यक्तिमत्व आहे की ते उद्धव ठाकरेंचा खूप मोठा भार हलका करतात. जे काही सर्व पक्षातले नेते आहेत त्यांची संपर्क साधणं, मुत्सद्दी करणं, कोणाचा कधी फोन नाही उचलायचा, कधी उद्धव ठाकरेंना बोलायला द्यायचं, कधी नाही बोलायचं, हे खूप मोठं एक काम असतं. आणि मग त्यांना दुखावलेले असताना त्यांना परत जवळ घ्यायचं आणि ज्यांना दुखवायचं त्यांना दुखवून टाकायचं. तर अशा पद्धतीने एक असं नेतृत्व ते पण विधान भवनामध्ये पाहिजे होते उद्धव ठाकरेंना, कारण का हा जो काय झटका बसला मधल्या काळात, तर त्या दृष्टिकोनातून मिलिंद नार्वेकर यांची निवडणूक ही प्रतिष्ठेची होती. आणि त्याचं मॅजिक कसं आहे की मिलिंद उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसशी काय त्यांचं जादूशी संबंध आहेत काय कल्पना नाही, परंतु सातत्याने काँग्रेसच्या तुलनेने ते त्यांचे जे निर्णय असतात काँग्रेस पक्षाच्या वतीने घेण्यात येणारे ते उद्धव ठाकरेंना अनुकूलच असे होतात. अशा पद्धतीने हायकमांडशी त्यांची एक प्रकारचं चांगलं असं टायअप आहे, ट्युनिंग आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे खालचे जे नेते आहेत ह्यांचं जरी तितकंसं जसं नाना पटोले वगैरे आहेत तितकेशी त्यांचं ट्युनिंग नसलं तरी पण निर्णय उद्धव ठाकरेंना उपयुक्त होतात. आणि अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंनी हे जी दुसरी सीट पण निवडून आणली, म्हणजे त्याच्यामध्ये पण खूप प्रयत्न केले असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादांचा एवढा नसतो रोष, परंतु या दोघांचा खूप रोष आहे उद्धव ठाकरे यांच्यावरती. तर त्यांनी आणि खूप अमाप अशी धनशक्ती आहे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे सरकार आहे, त्या सगळ्यांनी खूप प्रयत्न केले असतील की ह्यांना मत मिळू नये आणि जर कोणाची मिळणार असतील तर ते कसे काय फोडायचे अशा पद्धतीने प्रयत्न केला. तरी पण उद्धव ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांचं जे काही यश आहे ते मिळवलं.
आणि त्याच वेळेला जयंत पाटील शेका पक्षाचे, ज्यांनी अनंत गीते यांचं जी उमेदवारी होती तिथे तितकंसं त्यांना पाठिंबा सेनेला दिला गेला नाही. आणि जयंत पाटील यांचा शेका पक्ष हा रायगड जिल्ह्यापुरताच आहे आणि तिथे पण त्यांचं काही तितकंसं अस्तित्व नाहीये, परंतु ते पण एक असं सर्वांशी जुळून मिळून घेऊन ते कायम विधान परिषदेमध्ये असतातच. परंतु त्यांचा राजकीय कारकिर्दीला एक प्रकारचं आता थोडंसं ग्रहण लागलेलं आहे, म्हणजे रायगड जिल्ह्यात पण त्यांचं तितकंसं अस्तित्व नाहीये. त्याच्यानंतर आता विधान परिषदेतलं पण त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे. तर अशा परिस्थितीत त्यांना राष्ट्रवादीने पाठिंबा दिला होता, परंतु बरंचसं असं चर्चा आहे की जाणीवपूर्वक हे केलं गेलं, म्हणजे त्यांना उभं पण केलं गेलं आणि त्यांचा पराभव पण घडून आणला गेला. तर हे सगळ्या गोष्टी आहेत त्या राजकारणाच्या आहेत, परंतु ह्या सगळ्यात जर अधोरेखित करणारं यश असेल तर उद्धव ठाकरे यांना दोन चांगले मुत्सदी त्यांचे जे मातोश्री संबंधित आहे आणि त्यांच्यावरती निष्ठा किंवा त्यांच्यावरती विश्वास ठेवावा असे दोन व्यक्ती आज विधान भवनामध्ये आलेले आहेत. एक अनिल परब आहेत, दुसरे मिलिंद नार्वेकर, आणि ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खूप असे मदत करणारे मंडळी आहेत ते दोघंही, आणि खूप ताकदीचे नेते आहेत ज्यांच्यामध्ये चांगली अशी रणनीती आखण्याचं कसब आहे आणि योग्य रीतीने सगळ्या गोष्टींवरती कसं नियंत्रण मिळवायचं ते त्यांच्याकडे कसब आणि कला असली दोन माणसं आलेली आहेत. हे उद्धव ठाकरेंचं ह्या निवडणुकीमध्ये मोठं यश आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याची उपयुक्तता पण सातत्याने सिद्ध होईल. ते काय आहे ते आपण येणाऱ्या काळामध्ये आपण ह्याच्यावरती पण चर्चा करू. असेच तुम्हाला व्हिडिओ तुम्ही जे काही असतात ते बघत राहा. त्याच्यानंतर आमचं आपले बदलापूर म्हणून पण एक फेसबुक पेज आहे, त्याच्यामध्ये आम्ही स्थानिक पातळीच्या बातम्या देतो. आपले ठाणे म्हणून पण आपण आता एक नवीन वेब पोर्टल आहे ते चालू करतोय. तर अशा पद्धतीने आपण छोट्या मोठ्या सगळ्या पद्धतीच्या बातम्या देत असताना राजकीय विश्लेषण सुद्धा करत असतो. तर तुम्हाला जर हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि सोशल मीडियावरती हे जे काय डिजिटल मीडिया चालतो तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला सहकार्य असतं की तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे जे काही फेसबुक पेज आहेत ते सुद्धा लाईक शेअर करा. धन्यवाद.